जनावरांना एवढा घास आणलाय, आता थोड्या वेळाला जनावरांना पण खायला देतो. शेण पण काढलं पाहिजे. भूक तर लय जोरात लागली. पहिलं आहे ना खाऊन घेतो, मग शेण बिन भरतो. थांबा जरा, नंतर मी खाऊन येतो, तुम्हाला पाणी देतो. हां
चल बाई, कधीचा गेला हा गंग्या? हा जनावरांना चारा कापून टाकायला अजून पत्ता नाहीये. हा नेमका आता तिथे टाइमपास करील आणि गिळायच्या टायमाला येईल. येऊ दे ना आता, त्याच्याकडून आहे ना एवढं धुणं धुवून घेते आणि पहिले या फरच्या पुसून घेते. हे तिकून दिसतोय बाई जसा तोच आहे काय ना. हा आला आताशी, आला नेमका गिळायच्या टायमावर. याला आहे ना आता जेवायलाच देत नाही. पहिलं म्हणाल एवढं काम करता तुला भाकर देते. येऊ दे आता त्याला, थांब इडच बसते मी बी. वा रे वा, त्याला वाटलं बरं मला वहिनी फुकाटचं देईल. इकडं मा नवरा तिकडं मरमर मरतो.
वहिनी.
आले का?
हां ठीक आहे, जनावरांना घास घेऊन आलोय.
हा हा ना, बरं बरं.
हां
अजून काय काय काम केले?
ते काय तिथं ऊसाला पाणी दिलं, परत ते कांद्याला औषधाचा फवारा मारला.
हा असं, अजून?
हो हा, तर सकाळपासून एवढी कामं केली की मग दूध देऊन आलोय परत.
हा ना, का उपकार केला का माझ्यावर? हा सकाळी बरं कसं चहा बिस्किट खाऊन गेला होता. हा मग गपचीप बिस्किटचे पुढे आणून गादी खाली ठेवितो का तो?
मग भूक लागल्यावर खायला नको का ग वहिनी?
का बापाची ठेव आहे का इड ना रे?
मला भूक लागते म्हणून मी ठेवला होता तेवढा पुढे एक आणून.
थोबाड करून वर परत बोलतो. तुला आहे ना आता जेवायलाच येत नाही. हे कपडे धुपायला एवढे. हा फुकाटचं गिळायला बरं आला.
ए वहिनी, मी नंतर धुतो, मला पहिले जेवायला दे.
काय म्हणला?
मी नंतर धुतो, मला जेवायला दे, मी बसतो बघ जेवायला दे जेवण आणून.
नंतर धुतो आणि जेवायला पहिले दे.
हा भूक लय लागली,
हा तुझ्यासाठी बरं थापून ठेवलं ना म्या. हा इडं माझा नवरा तिकडं मरमर मरतो, आवडले पैशांचे पुडगे देतो आणि तू बरं इडं आयता मस्त आलं एवढं तेवढं काम करून का लगेच गादी इडं उताना पडतो.
पण भूक लागली ना आता.
हा
मी कवा आयतं खातोय तेव्हा, मी पण कामं करतोय की.
काय काम केलं तो? का डोंगर उचलला का? हा
वहिनी सगळं शेतातलं तर मी एकटाच कामं करतोय.
हा ना, लय गाडा वडू राहिला तू.
हा मग कोण आहे का शेतात काम करायला माझ्याबरोबर?
या बाय फिरून बोलू नको बरं का. हा तुझ्या बरोबर कोण म्हणजे कोण येईल काम करायला? हा आणि तुला काय इडं काही फक्त फुकाटचं खायलाच आहे का तू? हा
एक तर पहिले गडी दोन दोन ठेवले होते, जसा दादा बाहेर कामाला गेला तसं ते दोन्ही गडी तू काढून टाकलंस.
हा हा का गडी काला काला गडी रे? हा आणि तू काला इड, तू काला इड, काला?
मी काय गडी आहे का वहिनी?
हा गडी नाही मग तू कोण आहे?
हा, मी सुद्धा घराचा मालक आहे.
कोण आहे इड? हा म्हणजे मला मला शिकवितो, मला इड मालकाचं हे दाखवतो का?
हा
हा
काय माझा पण सुद्धा या शेतीमध्ये अधिकार आहे.
बाय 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 बाय, जमिनीत हिस्सा. हा म्हणजे तू काय आता काय आमच्या कपारी हिशे वाटे काढायला लागला काय? का रे?
मी मी म्हणत नाही हिस्सा, पण माझा पण अधिकार आहे म्हणतोय मी.
अय हा हा ना, तुझा अधिकार आहे.
हा मग मग
तुला ना आता अधिकारच दाखवते मी. का रे असं इकडे रे मोकळे मोकळे, तू पहिला मैदानात निघ, इकडं मैदानात ये.
तू तू काय काय करते वहिनी? ए वहिनी वहिनी वहिनी, मारू नको ए वहिनी. मारते कशाला? ए वहिनी, मारू नको.
हा तुला जमीन पाहिजे, जमीन जमीन जमीन, हा जमीन लागते.
I I I. ए वहिनी, मारू नको.
हा तिकडे भाऊ मर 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 मरत,
अरे मला नको ती.
अय, अय, शांता, अय, काय चालू आहे?
हा मर मर मरत. ऐ सुमन आई, गपची बस तू, इड आमच्यात पडू नको बरं. हा हा याला
का बरं पडू नको? अगं
अरे
जमिनीत हिस्सा लागतो. हा याला,
अगं, तुला भावाला काय आहे?
वहिनी, मारू नको.
हा नाही नाही, थांब सुमन आई, तू सरक बाजूला. हा जमिनीत याला हिस्सा लागतो.
पण त्यांनी काय केलं एवढं?
हा हा
अगं, काय केलं एवढं? झाडू ना मारू राहिली. हा,
इड मानावरा मरमर तिकडे मरतो. हा आणि हा काळ तोंड्या, हा इड जमिनीत हिस्सा घ्यायला मागू राहिला.
आणि काय केलं त्यांनी एवढं?
हा
गरम काय झालं रे?
काय नाही आई सुमन आई, मी ते जनावरांना घास घेऊन आलो आणि वहिनीला म्हणलं मला भूक लागली जेवायला दे. ते कपडे माझ्या अंगावर फेकून दिले, धुवून आण म्हणे पहिले.
ती बाई आहे का ग कपडे धुवायला? तुला पटत आहे का काही?
सुमन आई, तू आहे ना तो घरातलं पाय, इड आमच्या मध्ये नको पडू.
अगं मी पाहते मा घरातलं, त्याच्या आई बाप लवकर मरून गेले म्हणून तू मोठी दाटी बाऊजाई, तू आईच्या ठिकाणी त्याला या असं छळवी ती न ग.
हा आणि मग आईच्या ठिकाणी तर मस्त ना याच्यासाठी थापीते ना, दोन दोन टाइम गचा गचा खातो ना. हा मग
थापी ती म्हणजे तू उपकार करते का? तो भाऊ असल्यावर तू उपाशी ठेवते का?
हा काय मा उपकाराला इड राहिला का? इड मा नवऱ्याला मी अजून कधी स्वयंपाक करून जेवू घातलं नाही. हा
मग त्याला उपाशी ठेवी ती का? आणि त्यालाच तापून घालते.
त्याला का मस्त ना 10 वेळेस खातो ना तो. हा ते बरं सांगत नाही लोकांना, इड लोकांमध्ये इड वाण मोडतो लोकांमध्ये.
अगं तू तो तो पायरी ना राय दरशी, लय पायरी सोडून चालू नको.
हा
काही चार लोक थुकतीन असे नको वागू दरशी.
हाय सुमन आई, तू काय जास्त बोलू नका.
मला जास्ती बोलायशी काय घेणं नाही, मी रीतीनच बोलते.
हा तो कोणी लागत आहे का तो? हा मग
मा जरी कोणी लागत नसला ना, आज त्याच्या वेळ आहे, उद्या माव सुद्धा वेळ आहे. तुझ्या लक्षात आलं का?
हा काय वेळ आहे त्याच्यावर?
हा,
हा त्याच्यावर काय वेळ आहे? चांगला माजून लट पडलाय खातो, त्याला काय झालं?
अगं बाई, ज्याचा माल त्याच्या हालन कोले कुत्रे झाले लाल, त्याचा माल असून तू त्याला खाऊन द्यायना, तूच झाली मालकीन.
हा
हा,
हाय सुमन आई, तो आमच्या आहे ना याच्यात बोलायचं नाही. हा आमच्या मालकीन झाली म्हणजे काय बोलू राहिली सुमन आई तू?
काय बोलायचं नाही? मग त्याचा असून तू त्याला भाकर द्यायना, त्याच्या पोटाला जायती मग ती धुणं धुवून, आणि ती बाई माणूस आहे का ग धुवायला?
हा तो सुनांचं पाय तू रोज तुंबळकाच्या चालवतो, स्वतःचा याच्या खालचा अंधार झाकून ठेवते, दुसऱ्याचं आली वाकून पाहिलं इड.
मा काय अंधार पाहती माय सोना या अशा तो सारख्या पायरी सोडून नाही चालती बाई, तू डायरेक्ट पायरी सोडली.
हा मग हा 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 रोज जाते ना मी पाण्याला, तेव्हा रोज ऐकते, रोजचं भांडण चालू राहतं दोघी जणींच.
काच भांडण चालू राहते मग त्यांचं त्यांचं जावा जावायचं चालू राहते, मला काय घेणं नाही त्याच्यामध्ये.
हा आणि इड मला
पण ते आहे ना या बाय, तिचा नवरा कोणी का जाऊ, हिचा कोणी का जाऊ, ते या अशा नवऱ्याबद्दल नाही करते. घरातलं त्यांचं भांड्याला भांडं चालूच राहते, पण नवऱ्याबद्दल नाही कधी.
हा ना, मग तू इड काला नाही निवडा आली आमच्यामध्ये?
अगं न्याय निवडायला आली म्हणजे तू झाडू ना मारू राहिली, तो भाकर मागू राहिलाय, तू खुशाल म्हणते आला गिळायला, तुझ्यासाठी ठेवलं थापून.
हा मग
अगं थापून ठेवलं म्हणजे काय?
आणि मग
हा.
पण तुला घेणं काय पडलं पण आमच्या मध्ये येडं बोलून?
अगं
आमचा घरातला प्रश्न आहे ना तो, आमच्या आम्ही पाहू.
मी मी
माझा देर आहे ना तो, मी पाहिल त्याला जेवाय द्यायचं का उपाशी ठेवायचं. तू नको आमची बाजू घेऊ इड.
म्हणजे तो उपाशी ठेवायचं म्हणजे तो मोलकरी का तो गडी ठेवलाय का?
हा, तुला करायचं काय पण तेवढ्याशी?
अगं करायचं काय, मला काय म्हणायचंय, प्रत्येकाला न्याय आहे, प्रत्येकाला रीत भात आहे.
हा मग हा
तू मोठी भाऊजाई झाली म्हणून काय तो काय करायचं आता? तो जर त्याचा भाऊ जर इड पाहिला असता त्याच्या देखता तो मारला असता का? हा, ते काय म्हणताय ना, डोळ्या आड का शिरेष्टी आड, तो डोळ्या आड आहे.
हा येऊ दे ना, त्याच्या भावालाही माहिती आहे. हा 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 आहे ना,
उद्या त्यांना किती बी त्याला पटवून सांगितलं का म्या पटवून सांगितलं त्याला पटणार आहे का खरंच मा बायकोना मारला असं म्हणून?
हाय ना, हा मेला हाले आईत खाऊ आहे.
हा,
भाऊ होता ना तरी बी हा फुकटच गिळायचा. हा हा
अगं फुकटचं काय गेले ती? हा,
मी बी नावाची शांती, तुला जर जेवायला दिल तर काय मग? हा सुमन आई तू निघ बरं पहिली, पहिली निघ तू इडून.
तुझं काय म्हणणं आहे, त्याला घराच्या बाहेर काढून द्यायचं का? निघ निघ नाही, मी रीतीनं बोल राहिले, मला तुमच्यात काय करायचं नाही.
हा रीतीने तू आम्हाला काला रीत.
तुझा देर आहे, तुला वहीन तू त्याला वशीन, मला त्याच्याबद्दल नाही बोलायचं.
हा
मला एवढंच म्हणायचं आहे का तुझा स्वतःचा भाऊ जर असता तर तो शिराई खाली मारला असतं का आणि त्याला भाकरी वारून मारला असतं का?
आणि मग
त्याला तो काही कपडे धुवायला लावले असते का? हेच मला उत्तर दे फक्त.
मा भाऊ असे नाही दाना दाना काम करीत येते याच्यासारखा असं आईत खाऊ नये.
काम करते ना तो काय झोपा काढितोय का?
हा झोपाच काढितो, येतो निड उताना पडतो, दिवस दिवसभर डराडर झोपा काढतो.
हा,
त्याला माहिती भाऊ जय हाय आवरायला, भाऊ हाय तिकडं पैशाची पुडगी आणून द्यायला. हा
कोण झोपा काढतोय दिवसभर मी शेतात जातो.
गंगाराम आय तू गपचीत बस रे, रडू नको, गपचीत बस.
शेताखाली जातो, शेतात जातो, आंब्याखाली डराडरा झोपतो. हा
तू कधी वावरत पाय दिला का? आली तशी मी पाहते, तू तर वाण्याची बुबू मस्त घरामध्ये तापी ती तेवढं दाखवती लोकायला. तू कधी गेले का खुरप घेऊन वावरामध्ये?
ए सुमन आई तू जास्त बोलायचं ना, शिस्ती सांगून देते.
अगं बोलायचं नाही बोलायसारखं, तू अगोदर वाग, मग मला वागणे दाखव.
हा नाही तर बाय तो घरी येऊन तो घरामध्ये मी तुंबळ काजा लावून दिल, तो मुलांना सांगला.
काय काय ज्या लावशील, काय काय ज्या लावशील माझ्या सोना रोज वावरामध्ये.
हा तो मुलांना सांगल का ही आमच्या इकडे येऊ नये ना 420 पणा करीत म्हणून.
हा,
काय गरज आहे तुला?
मा मुलायला माहिती, मा मुलायला माहिती कोणाचं काही झालं ना माझ्या येणार रीतीनं मिटवी ती.
हा हा तू आहे बरं लोकांचा न्याय निवडी ती भांडणं झाले का मिटवायला?
वायकरणी कोणच्या घरात भांडण नाही लावती हे त्यांना माहिती.
हा
भांडणं झाले का मिटवायला मग तो सारखा असं घरातल्या देरा बायाला काढून द्यायचं आणि तो वायला साळणी माळणी त्या घेऊन बसायच्या, त्या चालत आहे ना तुला?
तू पहिली निघ इडून, इडून निघ पहिली, आमच्यात पडू नको, याच्यात जाऊ दे.
हा, तू आवाज नको करू, मी त्याला माघारी घेऊन जाते. तुला काय वाटलंय तरी तुलाच हात उभारी ती.
हा हा का जाय जाय जाय, तो घरी घेऊन जा.
हा, माघारी घेऊन जाते मग पाहते.
हा जाय, किती दिवस पोहोचते
चाल, तो बापाला नाही चुकायचं, त्याचा अर्धा हिस्सा आहे ना तो तरी आईस मध्ये खाईन. हा, तो नवरा नोकरीला लावला म्हणजे काय त्याचे पैसे काय तू त्याला देते काय?
सुमन आई मा बापाचं नाव नाही घ्यायचं बरं का,
हा, तूच आईस मध्ये बसून खाते, चार आण्याच्या लाय आणल्या त्या त्याला दाखवते का?
ते आमच्या आम्ही पाहू आता. हा नाही नाही तो खा बिना खाल्याचं बरं जागला कसा पोचला एवढा.
हा मग बसला कसा मग आता ते काय म्हणताय ना, आई बहीण नसली कोणी जीवा भावाला म्हणजे ते तसंच चोरट्या बामट्यावानी आलं का जे काम सांगितलं ते करायचं.
हा मग
आला हरेला ते खायचं, तो थोडा साता लावून म्हणणार आहे का तो तुम्ही काय खाल्लं आणि मला काय दिलं असं तो म्हणणार आहे का?
कसं भामट्याचं रूप घेऊन ऐकू ऐकू राहिला कसं भामट्याचं रूप घेऊन.
म्हणायला जावा तर भांडणं वाते. अगं तू बाई आहे का हाडगळी नाही? ये एवढे वळ उठले आणि निर्लजे, अगं लाज कुठं ठेवली तो पार सोडून दिली ना.
या बाय सुमन आई, तू माझ्यापेक्षा मोठी म्हणून मी काही बोलत नाही बर का.
हा मोठी मोठी आहे म्हणून तो काही बी करायचं काय असं?
हा या बाय मा नवऱ्याला येऊ दे,
मग मला मार ना, त्याला मारले आता मला मार.
तो नाव आहे ना मा नवऱ्याला सांगून दे.
हा जाय तो नवऱ्याला सांग काय करायचं.
हा मग
दाखीन तर नाही ही एवढी. हा तिला माणसाची किंमत नाही अजिबात.
मी डाकीन असं नाही तर कुणी स्वतःच पाय ना, जाय ना मिटव ना स्वतःच्या घरातलं, जाय ना.
हा पाहिलं मी, चाल माघारी ठेवीन त्याला, चाल चाल रे, खाऊ दे तिला एकटीला, चाल खाऊ दे तिला एकटीला.
हा हा ठेव ठेव, किती दिवस पोशी ती पाहू. वा रे वा, म्हण मा घरी नेते. हा आली मोठी इथं सांगायला मला आणि घेऊन गेली त्याला. पाहू ना किती दिवस पोशी ती. येऊ दे त्याला बी आता घरी, तंगडच तोडी ते त्याचं, घरातच घेत नाही आता, तिकडच मर म्हणाल त्या सुमन आईच्या घरामध्ये आणि तिकडच खाय, पाहू किती दिवस पोशी ती.
चाल गंगाराम घरी, गदडीनं एवढं मारलंय, एवढे वळ उठले, तिला लाज आहे का काही? हा कशी काढली रे तिच्या बापानं अशी बेरड जातीची.
रोज मारते ते.
हा रोज मारी ती, तो जातो निघून, त्याला काय माहिती काय करते, त्यानं डोळ्यांनी पाहिलं नाही ना अजून. हा तिला काय वाटत याचं कोणी नाही मांग कौश काय वारी मी काही बी करीन, उद्या ती नवऱ्याला नागेपणा करून कायचे काही बी तो आळ घेईन, काही बी करीन, तिचा भरोसाच नाही. हा पडाकली वावरात याचा पत्ता नाही तिच्यावाला असा. चला आता
सुमन आई, तुला पण किती उलट बोलत होते बघितलं ना?
पाय ना आता, म्हणजे माया घरात काढी लावती, म्हणजे हिच्यामध्ये कोणीच बोलायचं नाही, मनाची मालकी ना. अरे तुझे आई बाप जर असते ना, हिची कवा बी वरात काढली असती. त्याच्यामुळे तिनं फायदा घेतला, घरात बोलायला चालायला नाही कोणी, शेजाऱ्या पाजाऱ्याचं कसं आहे बाबा, जास्ती बोलता येत नाही असं. चाल मरू दे जाऊ दे, मी बेसन भाकरी करते मस्त, पोटभर जेवण कर, सकाळचं काहीच खाईल नसन ना.
सकाळी दोनच बिस्किट खाल्ले.
तिला लाज पाहिजे ना, तिचा 3 टाइम झाले असते ना आतापर्यंत.
सुमन आई, मला नको घरी नेऊ.
नाही नाही जेवण कर तू, आणि जेवण अरे तिला घाबरायचं नाही. खुशाल तो आला का तुला सांगते या बाय न गवायचं, त्याला सांगायचं म्हणा तू जातो कामाला निघून, तुझ्या बायकोनं मला सारखं काट्यावर धरलंय, ती म्हणते का यांना घरातच नाही राहायचं, मुद्दाम मला धुणं धुवायला लावती, भांडे घासायला लावती, हां झाडझूड करायला लावती, घरं पुसायला लावती, म्हणा मी बाय माणूस आहे का म्हणा. बरं ते जाऊ दे बा, मी एकटी आहे म्हणून करताना मी ते बी करून घेतो म्हणा, पण हिला जाणीवच नाही नेमकी मा भाकरी मारी ती म्हणा. आणि कोणी बोलायला आलं का त्याला सुद्धा म्हणा गुरकुम बोलती, काय काय म्हणतोय तो पाहायचं तो. हा अरे असं म्हणून ती त्याच्यासाठी तुला सळू का पळू केलंय ती ना.
नको मला घर नको, दार नको, नको सुमन आई,
अरे त्याच्यासाठी सळू पळू केलं, मा ऐकलं ना तो फायदा होईल.
नको तुझा घरी सुमन आई, मी जातो, मला जिकडे रस्ता दिसेल तिकडे जातो मी.
कुठं जातो कुठं जातो, गेला तिचं काय जायचंय? हा ती वरून नवरा आला आणि त्यानं जरी विचारलं ना मा भाऊ कुठं गेला, ती म्हणशील मला काय माहिती तू गेला, तो मागच आला होता तो मग.
नको नको, ते घर पण त्यालाच राहू दे, सगळंच त्यांना राहू दे, मला काय नको.
अरे लय बावलांडी आव दिसती ती मला, लय फिरिंगी ये.
हा लय नखरे आहे तिच्या अंगामध्ये. एवढं मला सुद्धा काय काय बोलणं करी ती, म्हणजे तिला आहे का काही? हं? वरून म्हणते तुया सोना पाय माया सोना काय हिच्या वाणी काय अशा रस्त्यावर नाही का त्या काय देर बाय काढून द्यायचं. बरं चल, मी पण जेवेल नाही आहे, मी आवरीत होते का म्हणते, आवडता आवडता तुमचा तमाशा ऐकू आला तशीच पळाले मी. चाल मी आता ना स्वयंपाक करते मस्त पाकी, दोघं जण जेवू खाऊ आणि मग कर बाबा तुला काय करायचं ते.
सुमन आहे, तुझा स्वयंपाक कर, मी येतो मागणं.
हं. नक्की येशील का?
हा येतो.
मी स्वयंपाक वाढवा केला तर मला फेकून द्यायला लागेल बरं का.
नाही येतो मी जातो.
जाऊ दे, तिच्या नादी नको लागू, मी स्वयंपाक करते, मला भूक लागली, तू लवकर ये जेवायला.
हिला वहिनी किती वहिनी अशी का वागते मलाच काय कळत झालं. शेजारी पाजारी किती चांगले, घरातलीच अशी काय नको. मी आता सुमनाच्या पण घरी जातोय काय नाही, जिकडे रस्ता दिसेल तिकडे जातो. जगून तरी काय फायदा आहे माझा.
गुरुदत्त गुरुदत्त. मायला बरं झालं दत्ताचं दर्शन झालं. आज तर नेमका गुरुवार आहे. देवा सुखाचं ठेव बाबा. तीन सिरे एकामान दत्ता तुला कोणा दिले वरदान? दत्तांच्या भवाती उमरांचा मेळा मेळा बघा शोभेशान. दत्ता तुला तीन सिरे एकमान. चला मस्त मोकळं दर्शन झालं. दरवाजा लावून घेऊ दे, कुत्रे कात्रे ना मध्ये जाते. चला आता आहे ना देवटीव जायचा वेळ झाला, जातो आता. दर्शन मस्त झालं, आता देवटीव निघतो टपाटप.
एकतर एवढ्या लवकर माझे आई वडील मला सोडून गेले. आज माझे आई वडील असते तर माझं एवढं हाल झालं नसतं. मोठी बहिणी आईप्रमाणे, कशाच्या आईप्रमाणे उठसूट मलाच मारते. दादा गेला एक तर बाहेर कामाला, दादा गेल्यापासून रोज मार खातो. कपडे धु, भांडी घाल, सगळी शेतातली कामं कर, म्हशीची गाय दारा काढायच्या, दूध देऊन यायचं, पैसे आले की वहिनी शेतात भूक नाही, हे जीव ठेवून फायदा नाही, जगून तरी काय फायदा आहे? आता आहे ना असाच जातो कुठेतरी विहिरीत जीव देतो, नाही तर झाडाला फाशी घेतो.
अय, अरे काय फाशी घेतो आणि जीव देतो, काय चाललोय तो हा?
काय करू हवालदार साहेब,
काय झालं काय तो काय संकट आलं रे?
माझा जगून काहीच फायदा नाही.
म्हणजे काय झालं? कोणा मारलं का तुला? काय केलं?
हवालदार साहेब, माझी वहिनी मला रोज मारते, जेवायला देत नाही.
म्हणजे तू घरची वहिनी का?
मोठी वहिनी माझी.
मग तू काय खोड्या करीत असल?
नाही हो हवालदार साहेब, सकाळचं उठलं की शेतात कामाला जातो, गायाचे म्हशीचे दूध काढून डेअरी देऊन येतो.
मग हा, म्हणजे सगळे काम करून
एवढंच काय, कपडे सुद्धा धुतो, भांडी घासतो, घरात फरशी पण पुसून काढायला लागते.
तू तरी मग जेवाय देत नाही?
मला तर आज लय झाडून मारलं साहेब.
हा हा, एका इड वळ दिसते भाऊ. म्हणजे तो भाऊ जैनच मारला ना, दुसरं नाही ना कोणा?
हो साहेब, दुसरं कोण नाही हो.
का रे? मग तो भाऊ काय गंमत पाहत होता का तुला एवढं मारस तो?
नाही साहेब, माझा भाऊ बाहेर देशात कामाला गेला.
हा का? म्हणजे बाहेर आहे कामाला. आणि बाप?
माझे आई वडील नाही हो, म्हणून तर माझं हाल चाललं.
म्हणजे आई वडील वारेले का? मग म्हणजे तू वनवासीचे बा.
म्हणून माझा जगून काय फायदा नाही.
नाही नाही, काही जीवाचं करू नको बाबा, येड्यावानी नको करू, समजून उमजून घ्यावा. हा
नाही साहेब, मी जातो कुठेतरी जाऊन जेवून देतो, माझ्यामुळे कोणाला त्रास पण नको.
नाही नाही, मी चाल, तू मा सांग, तो घर दाखव मला, मी तुला घर नेऊन घालतो, चाल.
नको साहेब, घरी गेलो तर परत वहिनी मला मारेल.
अरे मी का आला इड उभा, मी आहे ना, तिला सांगतो ना मी, चाल ना.
साहेब तुम्ही परत गेलो मला लय मारेल मग.
अहो मी तिला सगळं दम देऊन जातो, चाला ना. तुझं नाव काय?
माझं नाव गंगाराम.
ए गंगाराम, या बाय, असं समज तू का मोठा भाऊच भेटला मला तुला बर का. हा चाल, मला तोय भाऊ जायचं आणि तो घर दाखव.
इकडच आहे साहेब.
हा मग तू दाखवल्याशिवाय मला कस कळणार?
चाल, मी समजून सांगतो तिला, चाल.
चलो साहेब.
अरे काय म्हणजे मोठी भाऊजाई आई ठिकाणी राहते घरात, तिनं आता उलटा व्यवस्थित परपंच चालवला पाहिजे ना गंगाराम. हा अरे सगळं तिच्या हातात आहे ना, तो आई बाप तर वारून गेले. हा
घरात काय काम पण करत नाही साहेब ते.
नाही ना?
हे सगळे मलाच काम करायला होते.
हा सगळं चाल, तू चाल, मला दाखवतो अगं, चाल मग पाहू आपण, चाल.
बाई, हा दाद्या येईना अजून. आज तर लयच टाइम झाला बाई. हं? याची बस अजून आली नाही काय ना बाई. हे सर लोक लय टाइम करता कधी कधी, पण माणसाचा जीव लागून राहतो. कधी येतं काय ना बाई मालिक करून. आला रे दाद्या?
आलं आलं.
का रे इकडून कुठून आला तू? हा आलं ग बाई माझं वासरू ग.
हे कोण आलं आता आता शाळेत सुटली.
हा फार सुकून गेलं ग बाई.
हां.
हं, का रे आज का बरं टाइम झाला?
आज बस लेट आली.
हा ना?
हा.
हा हा बरं मग मी काय म्हणते, आता दप्तर ठेवू, हा ड्रेस बदल, हा भूक लागली असेल ना मा पिल्लाला, आहे ना?
हा. हा हा हा. हा हा.
हं?
मम्मी मला भूक लागली.
भूक लागली ना बाई?
हा.
सकाळी एवढे एवढे पोहे घेऊन गेलो होतं ग बाई लेकरू, भूक लागली असं. तुला मस्त शिरा केलाय बरं का, हं?
हा.
खाऊन घे हा.
हा. हा.
आणि मी काय म्हणते, डबा दिला होता तो खाला का तू?
हा. हा.
खाला ना?
हा.
वय कपडे बदल, वय तोंडात पाय तू बरं का.
हा.
हा तसं खाऊ नको, मी आलेच. बाई पार लेकरू ग तोंडच उतरून गेलं. चाल बाई लेकराला जेवायला देते ग, फार सुकलं ग बाई तोंड लेकराचं.
ओ ताई, ओ इकडे या. बरे गंगाराम वर. हा हे कोण आहे तुमचे?
ये ना मा दे रे.
तुमच्या देराला एवढं कुठं मारीत असते हो?
कोणी मारलं?
तुम्हीच मारला तो सांगत होता म्हणत या तिकडं एका वाळूच्या गांजावर रडत होता. तिडाय ना तो वाळूच्या गांजावर बसून रडत होता.
हा का?
रडता रडता म्हणत होता मला असं काम तसं काम सांगत, वहिनी सांगते म्हण, मी आता गळफासच येतो नाही तर मग जीवच देतो.
हम्म. हा.
मग मी त्याला समजून समजून म्हणलं काही नको करू जीवाचं, तुला घरी नेऊन घालतो, मग तुमच्या का घेऊन आलो.
हम्म. हा तो असाच बेव दाखवितो पुचकायचं. अजून बरं जागला कसा?
बघा साहेब, तुमच्या समोरच अशी करते.
बाई तुम्ही जर माझ्या देखता त्याला धक्काबुक्की करत्या तर मी गेल्यावर किती हानीत मारीतच असतील तुम्ही.
हा.
ओ हवालदार साहेब, तुम्ही आमच्यात पडू नका बरं का.
हो, तुम्ही आमच्यात पडू नका म्हणजे बाई तुम्ही कोणत्या तोंडानं बोला त्या? हा?
कोणच्या तोंडाने बोलत आहे म्हणजे? हा, तुमचा काय संबंध आहे का इकडे बोलायचा?
अहो, आमचा काय संबंध आहे म्हणजे त्यांना जर जीव दिला असता तर तुम्ही या भावात गेल्या असत्या ना.
हा काय या बाबात जीव दिला असता तर काय दुनिया वस पडली असती का याच्या वाचून? हा, नाहीतर याचा काय फायदा आहे जगून बी?
हो, जाऊ द्या, नका देऊ त्याला दमदाटी नका.
हा
आणि जर आत्ता माझ एकटा दम दिलाय खरं आहे, आणि जर पुन्हा दम दिला तर मग आपल्याची गाठ आहे बर का, तुंगार हवालदार म्हणते याला.
ओ दादा, तुम्ही काय इड मला दम द्यायला आले काय? इड मा नवऱ्याने अजून मला दम नाही दिला कधी. हा
ओ, त्याला म्हणलं मी तो या मोठ्या भावासारखा आहे.
तू काय आमची इज्जत घालवाय निघला का? हा, मगाशी बी काय त्या सुमन आई देखत मोठं पोमाक करीत होता. हा, आणि आता त्या हवालदाराला सांगू राहिला सगळं, मला मारी त्या हानी त्या. हा, ते तुला खायला देणार आहे का ना रे? ऐ
तुम्ही याला एवढा दमदाटी काही देऊ नका. आणि तुम्ही एक काम करा, सगळी गोष्ट जाऊ द्या, तुमच्या नवऱ्याला फोन लावा बरं पाहिजे.
हो दादा, काय बोलू राहिले? मानावऱ्याला काला फोन लावित?
नाही नाही, लावा लावा, तुम्ही त्याची तर फार हाल केली ना हो.
हा इड मानावरा त्याच्या त्याच्या टेन्शन मध्ये तिडं कामावर असेल आणि काला फोन लावित त्याला?
मग हे तर कळत ना, तुम्हाला वाटतं ना मानवरा दुसरी काय आहे, तेव्हा त्याचं टेन्शन तुम्हाला येतं आणि त्या बिचाऱ्याला हाणत्या मारत्या ना हो.
मग त्याला कोणी हाणलं? किती रोज तर पाची पाकवान खातो माहाच.
बघा साहेब.
अहो जाऊ द्या, खाऊ द्या, पण हाणू नका ना. ते केलं असतं त्यांना काही बरं झालं मी आलो तिकून.
बरं ऐका दादा, चुकले बरं का मी, मला माफ करा, पण मा नवऱ्या बिवऱ्याला काय फोन नका लावू.
हा
आता आहे ना याला ना जेवाय देते. चला गंगाराम, चला जेवून घ्या.
हा, मग एक ध्यानात ठेवा, इडून पुढं जर माझ्या कानावर गरण आलंय काय गंगाराम,
हा
बोला साहेब.
आता हे बाय समजून सांगितलंय. हा हो मॅडम, तुम्हाला सुद्धा सांगतो, आणि जर पुन्हा याच्याबद्दल माक तक्रार आली तर तुम्ही आणि मी मग बर का गंगाराम.
हा हम्म
हो.
आणि तुला जर वहिनी काही बोलली सरळ पोलीस स्टेशनला यायचं. आणि तुम्हाला सांगून जातो बाई,
हा साहेब.
हा सांगा ना दादा.
बाबा मी इडून काही मी येतो जातोय बर का.
हा बरं बरं.
माझ्या सुद्धा कानावर तुम्ही जो बोलेल काही ते माझ्या कानावर आलं तर याद राख, समजे.
हो एवढा दम नका देऊ दादा तुम्ही मला. इकडं मानावरा घरी नाही म्हणून काय तुम्ही मला पावरात घेऊन राहिले का? हा
तुम्हाला तर बोललं तुमच्या नवऱ्याला फोन करा ना,
बरं जाऊ द्या दादा, काही नाही. आता आहे ना आमचं चालूच राहते घरगुती. दादा कुठं लक्ष द्या त्या, नाही तर त्यांना माहिती आहे का हो गंगाराम, त्यांना मी ना कधीच बिना जेवणाचं जाऊन नाही देत बाहेर.
ते जाऊ द्या, सांगितलं तेवढं ध्यानात आलं का?
हा
आणि जर त्याला त्रास दिला गंगाराम, मला पोलीस स्टेशनला येऊन भेट
हा साहेब.
बर का बाई.
हा हा बरं दादा या.
जाऊ का मी माझ्या ड्युटीवर चाललोय.
हा हा या या.
का रे, तुला लाज नाही वाटत? हा लय आबाव नाही येते आहे ना? हा पार पोलिसांना घरी घेऊन येतो. हा चल रे तू, तू तू घरात चल आता.
मी नाही आणलं वहिनी.
हा नाही आणलं तो पोलीस इकडं काल आला होता?
वहिनी, नको नको.
हा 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 जीव द्यायलाच आला काय?
मी आणलं नाही, त्यांनीच मला म्हणलं चल घरी.
हा तुला जीव द्यायचा आहे का? चल ना तो गचुंड दाबी ते, चाल घरामध्ये, तुला लगेच संपून टाकी ते.
नको नको.
चाल तू, चल चल चाल तू, चाल पहिला, पहिला चाल, चाल पहिला तू, चाल तू, चाल तू.
नको नको वहिनी.